नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या 21 ऑक्टोबर मंगळवार आणि सणांची राणी दिवाळी अगदी जवळ आली आहे. या दिवशी आपण सर्वजण घरभर दिवे लावतो, गोडधोड करतो, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मीपूजन करत असतो. दिवाळीचा दिवस म्हणजे शुद्धतेचा, शुभतेचा आणि समृद्धीच्या स्वागताचा दिवस. या दिवशी अभ्यंग स्नानाला सुद्धा खूप मोठं महत्त्व दिलं जातं. बरेच जण या दिवशी सकाळी लवकर उठून सुंदर उटणं लावून पारंपरिक पद्धतीने आंघोळ करतात आणि खरं सांगायचं तर यामागे एक आध्यात्मिक कारण सुद्धा आहे. कारण असं म्हटलं जातं की जर आपण दिवाळीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात काही विशिष्ट वस्तू टाकल्या तर देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद आपल्यावर आणि आपल्या जीवनावर आणि आपल्या कुटुंबावर पडतो. तर या वस्तू पाण्यात टाकल्यामुळे आपल्या जीवनातले नकारात्मकतेचे ढग दूर होतात, शत्रूंचा नाश होतो आणि घरात आनंद, आरोग्य आणि शांतता नांदते. ही वस्तू नेमकी कोणती आहे आणि ती कशी वापरायची याची सविस्तर माहिती मी एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण दिसत आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.